भवाडा परिसरात वादळी वाऱ्याने शाळेचे व घरांची पत्रे उडाली. सुरगाणा तालुक्यात दुपारी 2 ते 3 वाजेच्या दरम्यान जोरदार चक्रीवादळासह व विजांच्या कडकडाटीने गारांचा पाऊस पडला. यामध्ये अनेक गावातील घरांचे छप्पर पत्रे उडाल्याने नुकसान झाले असून घरातील अन्नधान्य, संसारोपयोगी साहित्य भिजून नुकसान झाले. नुकसानग्रस्त त्यामुळे कुटुंब चिंतेत पडलाय. भवाडा नागेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक दोन खोल्यांचे पूर्णपणे पत्र्याचे नुकसान झाले असून विठ्ठल गवळी, दौलत गावित, नामदेव गायकवाड यांच्या घरावरील पत्रे व कौलाचं नुकसान झाले. उंबरठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे देखील पत्रे उडाल्याने मोठं नुकसान झाले. तसेच या चक्रीवादळामुळे अनेक शेतकऱ्यांचे आंबा फळबागेमध्ये कच्चे आंबे खाली पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. त्यामुळे प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी पुष्पराज गावित, भवाडा.